ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. दत्तगुरूंचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. नमस्कार मंडळी, मी पवन हनुमंते, आपण पाहताय Maharashtra Police News 24. पेणमध्ये दत्तगुरूंचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. पेण पोलीस स्टेशन येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्तगुरूंची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पेणमधील भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसली. तसेच फणस डोंगरी येथे पडवळ यांच्या घरी सुद्धा दत्तगुरूंची जयंती साजरी करण्यात आली. तसेच पीर डोंगरी येथे दरवर्षीप्रमाणे दत्तगुरूंची जयंती साजरी करण्यात येत असते. गुरूंचे गुरु दत्तगुरू पेण शहरामध्ये तसेच तालुक्यामध्ये गुरूंचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होते. तसेच भोजनदानही मोठ्या प्रमाणात होत असतं. याचा आस्वाद घेण्यासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येत असतात.
आमच्या येथे सालाबादप्रमाणे आज यंदा 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यामुळं आम्ही सोनकरचे भजन मंडळींना बोलवले आहेत. त्यांच्यासाठी शुभेच्छा आणि धन्यवाद. ओके, यांनी बोलायला लागतं बरं असे.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे पेण पोलीस स्टेशनला दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो. याही वर्षी आम्ही तोच प्रकार, तीच प्रथा आम्ही चालू ठेवली आणि पेण पोलीस स्टेशनमार्फत पूर्ण पेण शहरासाठी इथे दत्तगुरूंचे जयंती उत्सव आम्ही साजरा करत होतो. पेणकरांना आव्हान आहे, सर्वांनी पेण पोलीस स्टेशनला यावे व महाप्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
बोला.
काय बोलतो सांगा.
ब्रह्मा विष्णू महेश्वरास दत्तात्रय अवतार झाला, दत्तात्रय अवतार झाला, दत्तात्रय अवतार. अत्रिमुनीच्या आश्रमातया, अत्रिमुनीच्या आश्रमातया घडला साक्षात्कार.
ब्रह्मा विष्णू महेश्वरास, ब्रह्मा विष्णू महेश्वरास, दत्तात्रय अवतार झाला, दत्तात्रय अवतार झाला, दत्तात्रय
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.